फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असाल, मजेत असाल. मी पण तुमची ताई मस्त आहे, ठीक आहे. माझ्या चॅनलवर indian youtuber Aliza Kaziवर तुमचे मनापासून स्वागत आहे. कसे आहात मित्रमैत्रिणींनो, नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आज बनवत आहे आपण धपाटे. तर ही आहे गव्हाचं पीठ, ही आहे क्या क्या पीस आहे मम्मी, मिरची, मिरची आणि लसूण. आणि मला खरंच येत नाही, तर आमच्या सासू बनवत आहेत आणि मी त्यांच्याकडून शिकत आहेत. तर ही कशाचं पीठ टाकताय आता? बाजरीचं पीठ टाकतायत. आता टाकत आहे आपण बेसनाचं पीठ. गहू झालं, बाजरी झालं, आता बेसन पीठ टाकत आहोत. आता आपण टाकत आहोत हळदी, आता टाकत आहोत मीठ. तुम्ही पण बनवतच असाल घरात, पण मी पहिल्यांदा बनवते त्यामुळे सांगते तुम्हाला. बघा आमची रेसिपी कशी वाटते सांगा. झालं आहे तयार धपाट्याचं. आणि आता जसे धपाटे करू तसं पण दाखवते तुम्हाला. अजून यात कांदा वगैरे कापून टाकायचा आहे. मग आज व्हिडिओची स्टार्ट एकदम वेगळी झाली, तुम्ही बघितली असेल आत्तापर्यंत, कारण मी आज केले होते धपाटे. म्हणजे मी नाही, माझ्या सासूनं मला शिकवले करायला. आणि खरं सांगते, जे आपल्याला येत नसतं ते शिकण्यात जी मजा असते ना ती खूप वेगळी असते. आणि मला कुठली पण गोष्ट शिकायला आवडते आणि आपल्या मोठे म्हणजे आपल्या घरात जे मोठे असतात त्यांचं ऐकून करण्यात जी मजा येते ती वेगळीच असते. आणि आज खरंच खूप मजा आली सासूबरोबर मस्तपैकी व्हिडिओ बनवत बनवत छान छान गोष्टी करत करत आज स्वयंपाक केला. आणि स्वयंपाक केल्यानंतर आज शुक्रवार आहे, त्यामुळे आज नमाज पडली. आणि मित्रांनो, हां, अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली, कालच्या व्हिडिओमध्ये मी शुक्रवार आहे असं बोलले, त्यामुळं सॉरी. खरंच मला दिवस कुठला होता तो माहीत नव्हता, म्हणजे लक्षातनं गेलं होतं. आणि आज आहे खरं शुक्रवार. तर चुका माणसाकडूनच होतात, पण माझे सबस्क्रायबर खूप चांगले आहेत, त्यांनी मला काही बोललं नाही. पण ज्यावेळेस मी व्हिडिओ पूर्ण बघितला, ऐकला, त्यावेळेस कळालं की आपण चुकीचं बोललो आहे. त्यामुळं मी ती गोष्ट क्लिअर करते की माझ्या तोंडातून असं गेलं होतं की शुक्रवार आहे. काल नव्हता शुक्रवार, काल होता गुरुवार, आज आहे शुक्रवार. तर बघा आता नमाज वगैरे झाली आणि आता जेवण करायचं म्हणलं नमाज नंतरच जेवण करूया आणि थोडंसं तुमच्याबरोबर गप्पा मारू, कारण जेवण करताना तुम्हाला दाखवणार आहे की आज काय काय केलं. आज केली मेथीची भाजी, हे केले, मटकी केली, मटकीची उसळ आणि थालपीठ, ते तुम्हाला आता पुढं दाखवते. आणि मित्रांनो, काही काही जणांना गैरसमज आहे की मुस्लिम आहेत म्हणजे शुक्रवार असला की फक्त आणि फक्त मटणच खातात, असं काहीही नाही. आम्ही शुक्रवारी फक्त मटणच खातो असं नाही आहे. बघा आमच्या घरात आज थालपीठं बनलीत, तर असं असतं. तसं काही नसतं की मटणच खावं हे कुठला नियम नाही आहे. ज्यावेळेस आपल्या मनात येईल त्यावेळेस आपण बनवतो नॉनव्हेज. तर चला हेच सांगायचं होतं, कारण खरं मला असे कमेंट पण आले ना, अशा माझ्या मैत्रिणी पण म्हणतात की तुम्ही दरवेळेस शुक्रवारी मटण खाता ना, तर मी म्हणलं दरवेळेस शुक्रवारी आम्ही मटण खात नाही असं काही नसतं. कधी मेथीची भाजी चपाती असते, कधी डाळ भात असतं, काहीही असू शकतं ना. का मटणच असणं हे कुठलं रीत नाही आहे, ते काही असं नाही आहे. आम्ही ज्यावेळेस जे आवडेल, आम्ही पण माणूस आहे ना, ज्यावेळेस जे आवडेल त्यावेळेस ते खाऊ. तर तुम्ही सांगा, तुम्ही रोज हे खाचाल का, काय म्हणतात त्याला, पुरणपोळी खाचाल का? नाही ना. एखाद्या वेळेस सण वगैरे असलं तरच आपण ती वस्तू बनवतो. तसंच आमचं पण आहे, आम्ही पण म्हणतात ना माणसं आहेत हो. तर मित्रांनो हेच सांगायचं होतं, बाकी काही नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवते कशा प्रकारे थालपीठ वगैरे बनवले. आणि अजून एक गोष्ट, आता कमेंट परत येतील की सासू दाखवली नाही, तर कसं आहे मित्रांनो, सगळ्यांना कॅमेरामध्ये येणं आवडत नाही किंवा चांगलं फील होत नाही. तसंच माझ्या सासूंचं पण, त्यांना जरा आवडत नाही आत्ता, जरा नवीन नवीन असल्यामुळे त्यांना सवय पडल्यानंतर ते पण कॅमेऱ्यामध्ये नक्कीच येतील. तुम्ही आत्ता आवाज तर ऐकला असेल ना त्यांचा, त्यामुळं सांगते येतील ते, दाखवतील मी त्यांना पण एखाद्या दिवशी. तर खरंच खूप छान वाटतं. आणि सासू सुनायचं नातं असं असतं की एक मैत्रीणसारखंच असावं मला असं वाटतं. आणि माझ्या सासूचं आणि माझं नातं सेम तसं आहे. मी सगळं काही त्यांना शेअर करते, सगळं काही डोळे बंद करून शेअर करू शकते. आणि मी कधी त्यांना सासू म्हणून बघितलंच नाही, माझी आईच आहे ती. आणि माझी आई बारामतीत मी सोडून आली आणि ही माझी दुसरी आई. तर असं माझं नातं आहे. आणि काहीही गोष्ट असली तरी मी बिनधास्त माझ्या सासूबरोबर शेअर करते. आणि केल्याशिवाय म्हणजे मला बरंच वाटत नाही. जोपर्यंत मी त्यांना सांगत नाही की मम्मी असं असं झालंय, मम्मी तसं तसं झालंय, त्यावेळेस जरा मला मग बरं वाटतं, म्हणजे सवय लागली. आणि त्या जर घरात नसल्या ना मग मला वेगळंच होतं, म्हणजे असं काहीतरी चुकल्यागत वाटतं. असं त्या त्यांच्या बहिणीकडं वगैरे गेल्या ना मग मला खरंच बरं वाटत नाही, असं म्हणजे वेगळं वाटतं. तर माझं आणि माझ्या सासूचं नातं सेम असं आहे. आणि खरंच सांगते मैत्रिणींनो, जे पण माझे व्हिडिओ बघत असाल त्यांना सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, नातं आपल्या हातात असतं जपणं, समोरच्याच्या हातात नसतं. तुम्ही जर ते नातं जपण्याचा प्रयत्न कराल तर समोरचं 100 आणि 100% ते नातं जपवेल. जर तुम्हीच ते प्रयत्न नाही कराल आणि तुम्ही आधीपासूनच लग्न होऊन ती सासू आहे माझी आणि सासू म्हणूनच बघाल तर कधीच ती तुम्हाला मुलगी म्हणून बघणार नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही आई म्हणून बघाल ना मग समोरची व्यक्ती आपल्याला मुलगी म्हणून बघते.
समजलं? तर माझा स्वभाव असा आहे आणि मी त्यांना मम्मीच म्हणते, कारण मी त्यांना आई मानते. जशी माझी बारामतीची मम्मी तशी ही माझी मम्मी, समजलं? तर नातं आपल्या हातात असतं, नातं जपा. नातं जपलं का सगळं काही चांगलं होतं आणि खूप छान प्रकारे आपला संसार चालतो, काहीही असं वाटत नाही. आणि खरं सांगते मित्रांनो, मला माझ्या माहेरची आठवणसुद्धा येत नाही. लग्न झाले तेव्हापासून 7 वर्ष झाले मी इथंच आहे. आणि तुम्हाला मी लग्नाची स्टोरी किंवा माझी सगळी स्टोरी नंतर सांगेल, पण खरं सांगते मित्रांनो, नातं जपणं आपल्या हातात आहे. नक्कीच नातं जपा आणि आपल्या सासूला आपल्या आईसारखं प्रेम करा, सगळं काही चांगलं वाटेल. चला मग आता दाखवते तुम्हाला मी आज काय काय केले, मग बघा. तर मित्रांनो आता मी बसले आहे जेवण करायला आणि तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला दाखवते आज काय काय केले. तर आज केलं आहे हे थाळपीठ. तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही आहे मेथीची भाजी, बोंबील टाकून केलेली मेथीची भाजी. जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला ह्याची रेसिपी पण मी देईल नक्की. खूप साध्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं केली, पण चवीला एक नंबर आहे, क्वालिटी आहे. जर तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे तर खरंच कमेंट करा. ह्याची तर दिली थालपीठ कसे आहेत, आम्ही अशा पद्धतीने करतो. आता सगळ्यांची पद्धत जरा वेगवेगळी असते, तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर झालं थाळपीठ झालं, मेथीची भाजी झाली. ही आहे जुली. जुली कुणाला कुणाला आवडती आणि आमच्या इथं जुली म्हणतात, बॉबी म्हणतात. तुम्ही काय म्हणता ह्याला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ही आहे आपली मटकीची उसळ. तर थाळपीठ बरं मटकीची उसळ चांगली वाटते, त्यामुळं मटकीची उसळ पण आपण केलेली आहे. तर चला मी आता जेवण करते, तुम्ही पण या जेवण करायला. असं सोप्या पद्धतीचं शुक्रवारचं आपलं हे जेवण आहे. कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, मेथीची भाजी बोंबील घालून कशी करतात नक्कीच सांगेल मग तुम्हाला. चला मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.